मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. अखेर Archana Patil chakurkar यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले. पक्ष जी जबाबदारी सोपवेल ती पार पाडू. Archana Patil chakurkar. Latur. नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा Archana Patil chakurkar यांनी पक्षाने आदेश दिला तर मी कुठूनही निवडणूक लढवण्यास तयार असल्याची माहिती आज 6 ऑक्टोबर रोजी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना दिले आहे आणि निवडणुकीचे रणशिंग या निमित्ताने फुंकले आहे. Archana Patil chakurkar यांच्या नुकताच मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर त्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मतदारसंघामध्ये फिरल्या. या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये त्यांना पत्रकारांशी संवाद साधता आला नव्हता आणि आपली भूमिका लातूरकरांसमोर ठेवता आली नाही. म्हणून रविवार 6 ऑक्टोबर रोजी त्यांनी लातूर येथील पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधला. हा संवाद त्यांनी वैयक्तिक पातळीवरील असल्याचे सांगितले. भाजप प्रवेशाची भूमिका. देशाचे माजी गृहमंत्री आणि पंजाबचे माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर यांनी काँग्रेस पक्षाची सेवा निष्ठेने केली. पक्षाने त्यांच्या निष्ठेप्रमाणेच त्यांच्यावर वेळोवेळी जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ती निष्ठेने पार पाडली. ही त्यांची पक्षीय भूमिका होती. ते काँग्रेसचे होते. मी त्यांची स्नुषा असल्यामुळे मलाही काँग्रेस पक्ष जोडला गेला. परंतु मी कोणतीही पक्षीय सदस्यत्व, पद, भूमिका त्या काळामध्ये घेतली नव्हती. मात्र मी सामाजिक कार्यामध्ये माझे योगदान देत राहिले. या दरम्यानच्या काळामध्ये या सामाजिक कार्याला आपण राजकीय जोड दिल्यावर हे कार्य अधिक सक्षमपणे पार पडेल या भूमिकेतून मी स्वतः राजकीय व्यासपीठासाठी भारतीय जनता पक्षाची निवड केली. या निमित्ताने माझ्या सामाजिक कार्याला राजकीय पक्षाची जोड मिळाली आहे. या निमित्ताने माझे राजकारणामध्ये प्रवेश होत आहे. या कार्यामध्ये लातूरकरांचे सहकार्य आवश्यक असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले. पक्षाने आदेश दिल्यास निवडणूक लढवू. माझे सासरे शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु माझा राजकीय पक्ष मी भारतीय जनता पक्ष निवडला आहे. या पक्ष निवडीमध्ये त्यांनी आतापर्यंत माझ्या निर्णयामध्ये कोणताही हस्तक्षेप केला नाही किंवा काँग्रेस पक्षातील कोणतीही जबाबदारी स्वीकारण्यासाठी आग्रह केला नाही. हे मी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना प्रवेशावेळीच सांगितले आहे. या माझ्या राजकीय प्रवेशामध्ये पक्ष जी कोणती जबाबदारी देईल ते मी व्यवस्थित पार पाडेन. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाची भूमिका सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचे कार्य सोपविले होते. ते मी माझ्या परीने व्यवस्थित पार पाडले आहे. या माझ्या पक्षीय कार्यामध्ये आगामी काळामध्ये पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी दिल्यास त्यासाठी मी तयार आहे.
किंवा पुन्हा पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचविण्याचे कार्य करावे असे सांगितले. तरीही या कार्यात मी योगदान देईन. उमेदवारी लातूर की औसा? पत्रकारांशी अनौपचारिक भूमिका मांडताना आपली उमेदवारी नेमकी कुठून असेल यावर पक्षाने मला लातूर, लातूर ग्रामीण किंवा औसा या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली तर मी यासाठी तयार आहे, असे सांगितले. स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांचे सहकार्य घेऊ. Archana Patil chakurkar यांचे भाजपामध्ये प्रवेश झाल्यापासून स्थानिक पातळीवरील भाजपने त्यामध्ये नाराजी असल्याचे दिसून येत आहे. यावर त्यांनी मी सध्या एकमेकांना जोडण्याचे काम करत आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी या सर्वांशी संवाद साधून माझी भूमिका त्यांना समजावून सांगणार आहे. यातून त्यांची नाराजी नक्कीच दूर होईल आणि त्यांचा माझ्या भूमिकेला नक्कीच पाठिंबा मिळेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. लोकाभिमुख समस्यांना प्राधान्य. भाजपाने मला निवडणुकीमध्ये उमेदवारी जाहीर केली तर मी या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठीची भूमिका त्यांना समजावून सांगणार आहे. यामध्ये जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, लातूरातील कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी प्राधान्य देऊ असे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला बी. व्ही. मोतीपवळे, राजेश्वर भडके, जगन्नाथ पाटील, ओमप्रकाश मोतीपवळे, माजी नगरसेवक शैलेश स्वामी यांची यावेळी उपस्थिती होती.